विविध धर्म, संप्रदाय, भाषा, चालीरीती असतानाही सर्वांमध्ये एकात्मता निर्माण करणारे असे देशाचे संविधान आहे. या संविधानाने आपल्या देशात अद्वितीय रीतीने लोकशाही शासन दृढमूल केले आहे. म्हणून त्याचे आपल्या जीवनात महत्त्व आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उत्तुंग प्रतिभेची ते साक्ष आहे, असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, इरविन येथे संविधान दिनानिमित्त विविध पक्ष, संघटना तसेच आंबेडकरी समुदायातील नागरिकांनी महामानवांना अभिवादन केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून सुरू झालेल्या या समारंभात सुरुवातीला सर्व उपस्थित नागरिकांनी संविधानाची उद्देशिका सामुदायिक म्हटली. इरविन परिसरात पांढरे वस्त्र परिधान करून आंबेडकरी जनसमुदाय उसळला होता. तसेच शहरातील विविध ठिकाणी संविधान दिन रॅली, व्याख्याने, रक्तदान यासारख्या सामाजिक उपक्रम, कार्यक्रम घेण्यात आले. यशोदानगर भीमटेकडी येथेही विविध मान्यवरांनी भेटी देत महामानवांना अभिवादन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
झाले धर्तीवर महान बाबासाहेब झाले धर्तीवर महान, किसन जवान आला अनुभव, मी करतो गायन बाबासाहेब चे धरू आपण चरण.